त्या नागरिकांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे. म्हणून हे विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे आणि आपण सर्व ऐकलेलं आहे, आपण सुरुवातीपासून असाल. त्याचबरोबर आपणाला सुखसोयी कशा मिळतील त्याच्या सूचना मागून वेगवेगळ्या रिफॉर्म्स करणं हे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात चालू आहे. मी केंद्रामध्ये मंत्री आहे. जवळजवळ 39,000 रिफॉर्म्स घेतले. तुम्हाला माहित आहे की अगोदर एखादं सर्टिफिकेट जर सर्टिफाय करायचं असलं तर अगोदर त्यांना सेल्फ अटेस्ट, अगोदर त्याला तहसीलदार किंवा ह्याच्याकडे जावं लागायचं, त्याच्याकडे आपण आता सेल्फ अटेस्ट, तुम्ही सही करा बाबा हे योग्य आहे. हे रिफॉर्म्स
काय प्रतिसाद मिळतो, कसा प्रतिसाद मिळतो? तुम्ही जाताय अनेक ठिकाणी.
आता आम्ही ज्या ज्या गावात जातो, शहरामध्ये जातो, त्या त्या ठिकाणी शेकडो शेकडो लोक इथे येतात. गावामध्ये छोटं गाव असेल तर शेकडो असतात, मोठं गाव असेल तर हजारो लोक असतात आणि अत्यंत प्रतिसाद चांगला मिळतोय. आणि प्रतिसाद चांगला मिळून त्याची आम्ही नोंद सुद्धा करतोय की आज समजा उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून किती लोकांची नोंद झाली, त्याचं रेकॉर्ड एक माननीय जिल्हाधिकारी असेल किंवा त्या त्याच्यातला BDO असेल, तहसीलदार असेल, त्या माध्यमातून शासनाकडे जातं. आणि आता ते माननीय मोदी साहेबांनी सांगितलं की देशभरात एवढे हे आकडे झालेले आहेत. तर एकंदरीत रिस्पॉन्स चांगला मिळतोय. 15 नोव्हेंबरला ही यात्रा सुरू झाली होती झारखंडमधून. माननीय मोदी साहेबांनी बिरसा मुंडा हे आदिवासी स्वतंत्र सेनानी होते, ज्यांनी बलिदान केलं स्वातंत्र्य देण्यासाठी, तर ती यात्रा 15 नोव्हेंबर ते 25 जानेवारीपर्यंत सध्या डिक्लेअर केलेली आहे. रिस्पॉन्स चांगला मिळतोय आणि भारत देशाला स्वावलंबी आत्मनिर्भर बनवण्याचं हे मोठं पाऊल. ऐकून घ्या, पर कॅपिटाचा इन्कम 2014मध्ये आपलं पर कॅपिटा इन्कम 90,000 रुपीज पर पर्सन होता. आता 1,88,000, ऑलमोस्ट ते डबल झालेलं. आता मी बजेटचं सांगतो, ज्या वेळेस मोदी साहेबांनी शपथ घेतली त्यावेळेस आपल्या देशाचं बजेट फक्त 16 लाख कोटी होतं. आता मागच्या वेळेस जे आम्ही बजेट प्रेझेंट केलं 45 लाख कोटी आपल्या देशाचं बजेट, 3 टाइम्स रेव्हेन्यू वाढलेलं आहे, 3 टाइम्स उत्पन्न वाढलेलं आहे. आपली इकॉनॉमी 2014मध्ये आपली इकॉनॉमी आपण 10व्या नंबरला होतो, 10व्या नंबरहून आपण आता 5व्या नंबरला आलोय. आणि मोदी साहेबांनी 15 ऑगस्टला भाषण करताना म्हणाले की आपल्या देशाची इकॉनॉमी सर्वांनी काम करायचंय आणि 2026 मध्ये आपण तिसऱ्या नंबरला जाऊ. म्हणजे जर्मनी आणि जपान हे दोन देश आपल्या पुढे आहेत. आपली या अशातली इकॉनॉमी आपली 4 ट्रिलियन डॉलर झालेली आहे, ती 5 ट्रिलियन डॉलर करायची सुद्धा आपण आपली इकॉनॉमी वाढवतोय. एकंदरीत आपण ज्या तऱ्हेनं आपल्या देशामध्ये काम होत त्या देशामध्ये काम होत असताना आपली इकॉनॉमी, आपली प्रोग्रेस वाढतीये.
कामाचंच घ्या म्हणते.
आणि ओव्हरऑल असे एकही नाही की त्याला तिथं स्कीम नाही, फक्त त्या स्कीममध्ये अवेअरनेस आला म्हणून प्रयास.
जे पैसे असा
भारतावर कर्ज किती आहे सध्या आता भारत देशावर आपल्या?
भारत देशावर 1,150 लाख कोटीच्या आसपास आहे.
साहेब, एवढा इंडेक्स आला आता, त्याच्यामध्ये भुकेमुळे मरणाऱ्यांची संख्येमध्ये भारत हा पाकिस्तानपेक्षा बदतर हालतमध्ये आहे. त्याचं कारण काय?
त्याचं ते सर्वे आम्हाला बघावं लागेल. तुम्हाला तर माहिती आहे, आता तुम्ही आम्ही वारंवार सांगतोय की 80 कोटी लोकांना अन्नधान्य आम्ही देतो. 80 कोटी आकडा आहे. म्हणजे जे ज्यांच्याकडे येलो राशन कार्ड आहे, जे गरीब लोक आहेत, जे तर त्यांच्यावरती आपण कुठल्याही प्रकारचं कोणी उपाशी झोपू नये, उपाशी झोपू नये म्हणून 80 कोटी लोकांना अन्नधान्य महिन्याच्या महिन्याला दिलं जात आहे. हे रेकॉर्डला आहे. आणि माननीय प्रधानमंत्रीजींनी 2 महिन्यापूर्वीच डिक्लेअर केली की ही 5 वर्ष आम्ही योजना सुरू करणार आहोत. आता हे इंडेक्समध्ये जो मला नेमकं सांगता येणार नाही पाकिस्तानपेक्षा आपण कमी आहोत, पण हे चुकीचं असेल असं मला वाटतं. कारण आटा जो घेतला, गव्हाचा आटा आपल्याकडं 20-25 रुपये किलो असेल, मला माहित नाही का नाही, पण तिथं 250 रुपये किलो आहे. म्हणजे किती तिथं तुम्ही सगळे
साहेब, आता भाषणात तुम्ही बोलले की 10 वर्षांमध्ये खूप साऱ्या योजना आल्या, पण त्या पोहोचल्या नसतील अजूनपर्यंत काही जणांपर्यंत.
पोहोचल्या नाहीत असं नाही आहे.
तसंच योजना जी तुमची आहे, लोकांना जे द्यायचं आहे, जे जे द्यायचं आहे, अन्नधान्य देतोय, ते पोचत नसेल तर त्याला काय करा?
मी सांगतो ऐका, अन्नधान्य देत नाही असं नाही आहे की योजनाला त्या ह्याचं 3 मेन हे आहे. नंबर 1, ज्या योजना पोहोचलेल्या नाहीत त्या सगळ्याकडे पोहोचवणं नंबर 1. नंबर 2, जे पोहोचलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला, मेरी कहाणी मेरी जुबानी हा एक ह्याच्यामध्ये असतो ज्याच्यातून आम्ही ऐकलं. आणि तिसरं, सर्वांनी मिळून प्रयास करावा, सर्वांनी मिळून प्रयत्न करावा, सर्वांनी एक संकल्प करावा, म्हणून हे काम चालू आहे. म्हणून आम्ही तुमच्याशी जे बोलतो, जिथं जिथं आम्ही जातो तिथं पत्रकारांशी, कारण शेवटी जे काय योजना आहे ते तुमच्याच माध्यमातून जनतेपर्यंत जाऊ शकतात. आम्ही आता 1000-1,500 लोकांपर्यंत इथं असू, पण तुमच्या माध्यमातून लाखो लोकांना तिन्ही मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा Social मीडिया असेल, तेच खरे प्रचार आणि प्रसार आहे. म्हणून आम्हाला विनंती करायची की तुम्ही सुद्धा भारताला एक विकसित राष्ट्र बनवण्यासाठी संकल्प घ्यायला तुम्ही होतेच, तुम्ही सुद्धा मदत करा. आणि भारत देश शेवटी हा आपल्या सर्वांचा आहे, 140 कोटी लोकांचा देश आहे. आणि प्रधानमंत्री तर म्हणतात हेच 140 कोटी माझे परिवारातील लोक आहेत. 140 कोटी लोकांना सुजलम सुफलम आणि विकास करायचा असेल तर सर्वांची मदत आहे, सर्वांना प्रयास करावा लागेल, सर्वांना विश्वासात घेऊन काम करावं लागेल.
सामाजिक सुरक्षा निधी, सामाजिक सुरक्षा विकासाचा काही पक्षपात सुरू करण्यात आपल्या मुलांसाठी जाणवलं.
हे बघा, ऐकून घ्या, जनधन योजना मी माझ्या भाषणातच सांगितलं की 52 कोटीच्या आसपास लोकांना आपण जनधन योजनेच्या माध्यमातून देतो. ते करत असताना आपण त्यांना एक रुपे कार्ड पण देतो. रुपे कार्ड देत असताना त्याच्यामध्ये परत 2000 म्हणजे काहीच नाही, अगदी समजा रस्त्यावरचा जरी माणूस असेल, त्याच्याकडे काहीच नाही, तरी त्याला आपण ड्राफ्ट देतो. म्हणजे सरकार त्याला पैसे देते, बाबा खर्चाला पैसे देते, ते पैसे परत करताय नाही करताय याचा विचार करत नाही. पण हे लोकांपर्यंत जाऊन समजून सांगण्याची गरज आहे आणि त्याचा अवेअरनेस करण्याची गरज आहे. आणि हे करत असताना मला असं स्पष्ट सांगायचं आहे की वेगवेगळ्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, जसं मी सांगितलं, 20 रुपयामध्ये 2 लाखाचा इन्शुरन्स आहे. अटल पेन्शन योजना आहे, त्या माध्यमातून महिन्याला तुम्हाला 5,000 पेन्शन मिळू शकतं. पण हे थोडं अवेअरनेस करा.
डॉक्टर साहेब, एक प्रश्न, काही ठिकाणी यात्रा हमी की मोदी सरकारची हमी, मोदी सरकारची हमी का? एनडीए सरकारची हमी नाही, मोदी सरकारची, भारत सरकारची नाही, मोदी सरकार का?
हे अडवणारे हे राजकारण कोणता?
हा शब्द ठीक वाटतोय का? मोदी सरकारची हमी की भारत सरकारची हमी?
भारत सरकार तर सर्वांसाठी भारत सरकारच आहे, पण करणारे मोदी साहेब आहेत म्हणून हे दोन्ही शब्द योग्य आहेत. भारत सरकार, हा मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम होत आहे आणि अडवणारे हे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते अडवतात, जनता अडवत नाही. जनता त्यांना जनता स्वागत करते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते अडवतात. शेवटचा प्रश्न.
उल्लेख केला तुम्ही, तर केंद्र सरकारचं काही धोरण आहे किंवा सामाजिक सुरक्षा निधी किंवा सामाजिक सुरक्षा विकासाचा काही प्रकल्प आपण सुरू करण्यात आपल्या बोलण्यात ते जाणवलं.
हे बघा, ऐकून घ्या. जनधन योजना मी माझ्या भाषणातच सांगितलं की 52 कोटीच्या आसपास लोकांना आपण जनधन योजनेच्या माध्यमातून हे झालं. ते करत असताना आपण त्यांना एक रुपे कार्ड पण देतो. रुपे कार्ड देत असताना त्याच्यामध्ये परत 2000 म्हणजे काहीच नाही, अगदी समजा रस्त्यावरचा जरी माणूस असेल, त्याच्याकडे काहीच नाही, तरी त्याला आपण ड्राफ्ट देतो. म्हणजे सरकार त्याला पैसे देते, बाबा खर्चाला पैसे देते, ते पैसे परत करताय नाही करताय याचा विचार करत नाही. पण हे लोकांपर्यंत जाऊन समजून सांगण्याची गरज आहे आणि त्याचा अवेअरनेस करण्याची गरज आहे. आणि हे करत असताना मला असं स्पष्ट सांगायचं आहे की वेगवेगळ्या आता प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, जसं मी सांगितलं, 20 रुपयामध्ये 2 लाखाचा इन्शुरन्स आहे. अटल पेन्शन योजना आहे, त्या माध्यमातून महिन्याला तुम्हाला 5,000 पेन्शन मिळू शकतं. पण हे थोडं अवेअरनेस करा.
डॉक्टर साहेब, एक
ऐकून घ्या. पर कॅपिटाचा इन्कम 2014मध्ये आपलं पर कॅपिटा इन्कम 90,000 रुपीज पर पर्सन होतं. आता 1,88,000, ऑलमोस्ट ते डबल झालेलं आहे. आता मी बजेटचं सांगतो, ज्या वेळेस मोदी साहेबांनी शपथ घेतली त्यावेळेस आपल्या देशाचं बजेट फक्त 16 लाख कोटी होतं. आत्ता मागच्या वेळेस जे आम्ही बजेट प्रेझेंट केलं, 45 लाख कोटी आपल्या देशाचं बजेट झालं. 3 टाइम्स रेव्हेन्यू वाढलेला आहे, 3 टाइम्स उत्पन्न वाढलेलं आहे. आपली इकॉनॉमी 2014मध्ये आपली इकॉनॉमी आपण 10व्या नंबरला होतो. 10व्या नंबरहून आपण आता 5व्या नंबरला आलो. आणि मोदी साहेबांनी 15 ऑगस्टला भाषण करताना म्हणाले की आपल्या देशाची इकॉनॉमी सर्वांनी काम करायचंय आणि 2026मध्ये आपण तिसऱ्या नंबरला जाऊ. म्हणजे जर्मनी आणि जपान हे दोन देश आपल्या पुढे आहेत. आपली या अशातली इकॉनॉमी आपली 4 ट्रिलियन डॉलर झालेली आहे, ते 5 ट्रिलियन डॉलर करायची आहे. म्हणजे ती सुद्धा आपण आपली इकॉनॉमी वाढवतोय. एकंदरीत आपण ज्या तऱ्हेनं आपल्या देशामध्ये काम होत आहे, असं त्या देशामध्ये काम होत असताना आपली इकॉनॉमी, आपली प्रोग्रेस वाढतीये. आणि ओव्हरऑल असे एकही नाही की ज्याला तिथं स्कीम नाही, फक्त स्कीममध्ये अवेअरनेस आणायची म्हणून हा प्रयास. इरिगेशनचं काम होत आहे, पण त्याचबरोबर सर्वांच्या स्कीम जर आपण केल्या तर नक्कीच सर्वांना फायदा होऊ शकतो. आणि जसं आपलं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये म्हणजे रोड्स असेल, रेल्वे असेल, कनेक्टिव्हिटी वाढते, एअरलाईन्स असेल, कनेक्टिव्हिटी वाढते, इरिगेशनचं काम होत आहे, पण त्याचबरोबर प्रत्येकाचं राहणीमान सुद्धा सुधारलं पाहिजे. म्हणून बँकेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीमचा सर्वांना फायदा व्हावा म्हणून ही विकसित भारत यात्रा आहे. यामध्ये नुसती यात्रा म्हणजे फक्त भाषण देऊन नाही, तिथं रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी सुद्धा केली जाते. त्याच्यात नोंदणी केल्यानंतर त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना जबाबदारीने सांगण्यात आलेलं आहे की त्या नागरिकांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे. म्हणून हे विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे आणि आपण सर्व ऐकलेलं आहे, आपण सुरुवातीपासून असाल आणि भाषण तुम्हाला जर आता पाहिलं विचार करता असेल तर मी अर्थमंत्री आहे, राज्यमंत्री. आज आपला GDP जर पाहिला तर आपला GDP हे चायना आणि अमेरिकेपेक्षा जास्त आपला. हो, आता बघा तुम्ही कार्ड आजच्या ह्या 2 वर्षामध्ये पोस्ट कोविडमध्ये भारताचं इकॉनॉमी अग्रेसिव्हली वाढत आहे. एवढंच नाही तर इन्फ्लेशन म्हणजे महागाई सुद्धा दुसऱ्या देशापेक्षा आपल्याकडं कमी आहे. त्याही पेक्षा मला सांगायचं की ज्या तऱ्हेनं आपल्याकडं इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा डेव्हलपमेंट जी होती ती आपल्याकडं गती चांगली आहे. आणि याच्यामध्ये फक्त जनतेमध्ये अवेअरनेस करण्याची गरज आहे. जनतेमध्ये अवेअरनेस करण्यासाठी लोकप्रतिनिधी, शासन आणि प्रशासन दोन्ही कामाला लागलेलं आहे आणि एक प्रकारचा स्टिम्युलस, एक प्रकारची प्रोत्साहन सगळ्यांना मिळालेलं आहे आणि त्या माध्यमातून आपला विकास होतोय आणि होईल.
अडवण्यात आली की असं म्हणणं आहे की भारत सरकारची हमी की मोदी सरकारची हमी? मोदी सरकारची हमी काय? NDA सरकारची हमी नाही, मोदी सरकारची, भारत सरकारची नाही, मोदी सरकार काय?
हे अडवणारे हे राजकारण कोणता?
हा शब्द ठीक वाटतो का? मोदी सरकारची हमी की भारत सरकारची हमी?
भारत सरकार तर सर्वांसाठी भारत सरकारच आहे, पण करणारे मोदी साहेब आहेत म्हणून हे दोन्ही शब्द योग्य आहेत. भारत सरकार, हा मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम होत आहे आणि अडवणारे हे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते अडवतात, जनता अडवत नाही.
जनता नाही अडवत.
जनता त्यांना.